या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
सोलापूर शहरात घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या चार सराईत गुन्हेगारांना क्राईम ब्रांच सोलापूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जुळे सोलापुरातील दोन बंद घरांमधून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरीच्या दोन गुन्ह्यांची उकल सोलापूर गुन्हे शाखेने केली आहे. शेर अली मोती सय्यद, प्रसन्न मेश्राम, चंदू भटकल आणि रोशन प्रधान, सर्व जिल्हा यवतमाळ, वर्धा या चार सराईत चोरट्यांना जुना पुना नाका परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून एक लाख एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौघेही आरोपी यापूर्वी खून, घरफोडी आणि दरोड्याच्या गुन्ह्यांमध्ये गुंतलेले असून शेर अली सय्यद याच्यावर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली विजय पाटील व पोलीस अंमलदार जावीद जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.